आईला बोलवून जेवायचं. आई
या की म्हणाव.
उठून डायरेक्ट हाक मारायची हो.
ती नको, ती नको, ती
आई म्हणला आई पण जायला गेले.
हम्म.
<laughs> काय नावाला हाक मारता
ए आई
दमाने घ्या.
काय आता? तिकडून एवढ्या दगड घेऊन तर नावानं बरोबर.
काय नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. बघा आमचं एकदम दुपारचं जेवण मस्त आंब्याच्या झाडाखाली चालू आहे. आता सगळे आमचे कामं उरकले उरकलेत, घरातले सगळे कामं उरकून आता आम्ही दुपारचं जेवण. हे बघा आमचं रोजचा ठेपा इथं असतंय. पण आज म्हणलं तुम्हाला आज आमचं दुपारचं जेवण कसं असतंय, कुठं बसून करताव, काय करताव, काय काय असतंय दुपार जेवणामध्ये, आणि हे दाखवण्यासाठी आज मी स्पेशल तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन येतोय. आता बघा आता आई पण जेवायला यायला लागली. इकडे जानू नकोशी, इकडे आमची वहिनी, इकडे आमचा दीपा, इकडे रोहित, इकडे ऋतुजा, तुम्हाला तर माहितीच आहे.
आई कशी ओरडत आली या धरून आणलेली.
हम्म धरून आणल्यासारखं तिला इथं आणून बसवलं. बघा ती कसं चुरू चुरू खायली, गप्प गप्प गप्प. तिला वाटा नाही व्हिडिओ चालू आहे, काय चालू आहे, दमानं खावं, शिस्तीने खावं, स्टाईलमध्ये खावं जरा व्हिडिओ चालू असताना माणसानं.
मी गावरान, आम्ही गावरान माणसं आहे.
व्हिडिओ चालू असताना काय घ्यावा का नाजू उगाच इतका इतका म्हणजे खाल्ल्यावानी वाटल.
हम्म आली बघा आई.
या
आता तिथं लेकराला एकट्याला ठेवून इथं कसं सगळ्यांना खाया बसावं.
आणि हे वातावरण बघ, हे काय चाललंय इथं हे बघावं.
आता तुला वातावरणाचं पडलंय, आम्हाला लेकराचं पडलंय.
प्रशस्त वातावरण आहे इथं.
हा तू तुला लय परशिस्त वातावरण लागत आहे.
नाना कुठे इथं? होय आई, नाना नाना
ये इकडे इकडे पकडा,
ना ना पाण्याला गेले न गेले आले नाहीत का?
इथे दुपार टाकू, इथे दुपार टाकतो.
गाडी आलती ना इथे काय तिथं बसले वाटतं.
आला तिकडं. आणि मग बोल
चल बस के
हाक मार नाना.
कुठं तरी गेले ना.
नानाला बोलून आणतो जातो. तर इकडे यायचं जवळ आहे.
नाना गेले कुठं तरी लांब झाले नाना.
बघा आता आम्ही जिथे जेवायला बसला होता तिथं साईडला बघा इथं आंबे कैरी. काय नशीब आहे हो, काय असं नशीब असतं बघा. त्याच्यामुळे गावाकडे राहावं लागतंय आणि गावाकडं जीवन जगावं लागतंय.
कुमार
बघा साईडलाच आंब्याचे कैरी वाढायचे काचकान्या, असा गोड आंबा आहे का ना म्हणता उगा असे घोस ना घोस लागले बघा.
तिकडे मधले जाऊ ते घोस मधले घोस
हे दाखव सगळे आंबे
अरे इकडचा घुस दाखव.
वांग्याची भाजी त्यात टाकतो. आईला सगळ्यांना
मग तिकडं लेकरू आहे बाबा, सारखं उठतंय त्याला झोका देत बसलेले.
किती आईला
दाखवलं का? हम्म आता बघा
खरं
हो
आता हे जवळ येऊन दाखव जरा एकदा, हे सगळा नजारा दाखव एकदा जवळ येऊन.
ती काय मधलं बघून यातलं ग
हम्म हे बघा इथं भात, इकडे वांग्याची भाजी, इकडे
ही काय
वरण फळ केले तर आई
वरण फळ केलं आमच्या ज्युनियर संघाला आणि आईसाठी
ही वरण फळ खाल्लेले बरे बाय.
आई
स्पेशल केले ऋतुजानं. ए वरण फळ कसं कसं केलं ते सांग जरा एकदा.
फळ दे त्यांना काय तर
माझी माझी स्पेशल रेसिपी आहे बरं.
सायलेंट. काय काय केलं, कसं कसं केलं वरण फळ दाखव.
हरभऱ्याचं पीठ, गव्हाचं पीठ आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलं.
हा
त्याच्यामध्ये जिरं मोहरी, हरभऱ्याचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ घेतलं, त्याच्या समान घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली, ओवा टाकला, हळद टाकली, मीठ लसूण टाकलं वाटून आणि चांगलं असं त्याला तिंबलं तिंबलंच म्हणते आणि तेल लावून नंतर त्याला परत मळलं आणि अशा बारीक बारीक चपात्या करून त्याच्या असे थापी केल्या.
मोठ्या सांग जरा. हम्म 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 हा गोल गोल थापी केल्या म्हणा की.
हा आणि मुगाच्या डाळीला फोडणी दिली, मुगाच्या डाळीला फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये सगळं काही सोडलं, कढीपत्त्याची फोडणी देऊन, जिरं मोहरी आणि कढीपत्त्याची
हम्म हम्म
ते झालं उठत ती मी जेवत आहे गप धर
फोडणी दिली, म्हणजे संग करायला खायला जमल ना.
हम्म तर लहान लेकरासाठी चांगलं आहे माझं ते खाद्य, तिखट नसतंय, थोडं जास्त मीठ पडलं त्याच्यामध्ये.
हम्म मीठ पडले का?
अहो का मित्रांनो, अहो हे आंबा इथला तोडलाय, त्याच्या फोडी केल्या, अहो का फोडी तो गपा गपा उचललाय बाबा. हो मायला. अहो आता हे आता खायचं बघ कसं भारी वाटतं. ककडीचा एक घास द्या मला.
हम्म हे काय
सरी शेवट जोड
हम्म
तिखट खायला येणार झाले
हम्म ए जवळ येऊन दाखव सगळे एकदा. राहिले का अजून भरपूर दाखवायचं काय काय. अहो काय माशाची भाजी,
झालं की सगळं.
ती घे इकडं, ती काय आहे ती वरण फळ
मला बोलू दे की.
कतला कतला आमच्या इथला फेवरेट, आमच्या धनेगावच्या धरणातला फेवरेट मासा आहे.
निरण
आम्ही विकत्रीचे मासे बिसे खात नाही बघा.
ए वरण फळ दे इकडं.
हा, आमच्या धनेगावला मोठं धरण आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मांजरा डॅम. मांजरा डॅम मधले सगळे ताजे ताजे फ्रेश मासे आणि फ्रेश झाडाखाली रोजचं दुपारचं जेवण आमचं असं असतंय. हे बघा, टमाटर, ककडी, कांदा, लिंबू, मीठ, पुन्हा हे आपला आंबा, इकडं वांग्याची भाजी, इकडं माशाची भाजी, इकडं पुन्हा शेव चिवडा.
लसूण, मीठ,
आमच्या धनेगावला बाजार भरते दर रविवारी. त्या धनेगावच्या बाजारामधला शेव चिवडा, जिलेबी, भजी. दाखव का चिवडा. अगं माय माय, हो का, हा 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 नाव काय चिवडा, तुझा एक घास खायचा. हा हम्म. कसं वाटतं जेवण आमचं? असं जेवायचं असेल तर दुपारच्या वेळी म्हणजे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये करा, नक्की आमच्याकडे या इकडे जेवायला.
हे घे.
आता उद्याला जेवण बोलू आता.
तरी चांगला आहे.
जण बोल
मी खाईल म्हणा.
उरल्यासारखं तर ठेवलंच नाहीच बोलायला.
बोल, तुला जे येते ते आपलं बोलायचं, काय त्याला काय होत नाही.
नमस्कार मित्रांनो, तर का
आता मी चुरतो जरा एकदा, तोवर तू बोल.
नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आमचं दुपारचं जेवण कसलं मस्त असतंय. माशाची भाजी हे अगं आम्ही म्हणजे प्रशस्त प्रशस्त वातावरणामध्ये बसून आम्ही जेवण करतात.
अगं हं
कशामध्ये
प्रशस्त.
थांब आता.
मला काय वाटलं?
परसीत म्हणायचं, परसीत वातावरणात.
प्रक्षित नाही ग, प्रक्षित.
हो.
प्रक्षित मामाचं नाव कशाला घेतलीस?
हा <laughs> व्हिडिओ बघू बघू खुश होईल लय. माझं नाव घेतलं म्हणजे जावायला.
प्रक्षित मामा जिंदाबाद, प्रक्षित मामा जिंदाबाद. हम्म, घ्या आता. हा मग आता आई बोललं बघा, राहिलं बरोबर आहे.
आई बोल,
त्या भारुड्याचं जेवण केलं तेल लागेल.
हो का, आता काय राहिलेलं बोलायला नाही, काय नाही ठेवलेलं. या सगळेजण
काय ना
ते इकडं खालचं घ्या होतात, तसंच खराब होऊन
जेवायला.
काय सांगू सगळं तू सांगू.
जाईल.
आता सगळं सांगितलंय, आता काय बार बार सगळ्यांना सांगण्यात काय मजा आहे.
त्यांना उचला उचला ताबा
हा सगळ्यांनी सांगावं लागत आहे.
हा हा
आणि आज विशेष म्हणजे आज परशाचा बड्डे आहे की आज.
हा कुमारचा
मग परशाचा बड्डे बद्दलच बोला.
परशा म्हणजे आमच्या नकोशीचा भाऊ, त्यानं सैराटचा सायरा आम्ही एक व्हिडिओ बनवला होता घरगुती, त्याच्यामध्ये त्यानं परशाचा रोल केलता आणि व्हिडिओ व्हायरल झालता नाही का, पंचवीस मिलियनला व्हिडिओ गेलता. तोच आमचा परशा म्हणजे कुमार गजानन कुमार, त्याचा आज वाढदिवस आहे. त्यानं स्वतः आज कॅमेरा पकडलाय. ए ते कॅमेरा घे रे बारुड्या, बारुड्या कॅमेरामॅन सोबत गजानन कुमार.
दाखव.
हा, दाखव त्याला. हा तिकडं दाखव, सांग मा महा बर्थडे म्हणा, मला शुभेच्छा द्या म्हणा,
बोल तिकडं. हा
पॅन्ट पॅन्ट
हं, मला एखादी पॅन्ट घ्या म्हणा. बोल की लाव त्याच्यावर लाव.
बोलावं लागतं.
आता कळंबला जायचंय, ड्रेस
हा
हं, आता कळंबला जायचे बघा
आणायचा आहे.
हम्म.
आता आम्हाला स्पेशल शॉपिंग करण्यासाठी आता त्याच्या बर्थडेची. बोल रे, त्याच्यावर लाव कॅमेरा, झूम करून लाव.
त्या दिवशी तो मला बुटा आणा, मला सँडल आणा
हम्म, बोला.
म्हणा की. आता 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 अवघड झालं.
हा, बोल की माझा वाढदिवस आहे म्हणा.
माझा वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे.
हम्म.
वरी तोंड करून बोल की लाज आहे काय जरा, बाई आहेस का? नमस्कार मंडळी म्हणा, माझा वाढदिवस आहे.
बाजी.
वाढदिवसाला कुणा कुणाला येणं होत असेल तर या. तुम्हाला माझी एवढीच नम्र विनंती सांगणे.
नमस्कार मंडळांनो, माझा वाढदिवस आहे.
मंडळांनो, गणेश मंडळांनो,
नमस्कार. भगु भगुन्यांना म्हणला नाही बरं झालं.
हा म्हण म्हण मंडळीनो.
हम्म, गणेश मंडळांनो
नमस्कार मित्रांनो, माझा बर्थडे आज.
हम्म
कुणा कुणाला येणं होते नक्की या, कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
भाकर द्या.
नमस्कार म्हणा.
आणि कमेंट बॉक्स मध्ये काय म्हणजे भाकर
जाणून बुजून सांगा म्हणा मला कमेंट बॉक्स मध्ये मी कसा दिसायलोय.
कसा नाही
हम्म?
हं. खा आता भाकर. हं.
भूक नाही.
नाही
त्याचा वाढदिवस आहे, आज भूकच नाही.
तुमचं तर आज दोन खाण्याचेच निघले, दोन व्हिडिओ खाण्याचेच निघाले, नेहमीचे व्हिडिओ.
हा
हम्म.
हो
होय, तुला काय काय घ्यायचं सांगा.
आज होय.
एक ड्रेस घ्यायचा आहे आणि सँडल घे.
हम्म. ड्रेस, सँडल. तुझ्या माय बापान तुला फोन पण केलता का नाही?
हम्म. केलता की सकाळीच केलता, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
काय म्हणले? हम्म. या.
हा का भात द्याव
शिजले नाही तर चिटकले.
कशाने चिटकले का? हा आई काय कशाने घेऊ?
हम्म.
बर बर.
आहे ते
हे बारडे ये जेवण करतो आम्ही.
बॉटल दे.
हम्म. आता आमच्या कॅमेरामॅन बारडे आला, पण आता भूक लागली असं. चला बे, थोडं जीव द्या आता मित्रांनो. धन्यवाद. लाईक, फॉलो, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.